नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा खिचडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं रात्री साबुदाणा भिजत ठेवलेला आहे. तो छान फुलून आलेला आहे वरती, पाहू शकता तुम्ही. आता आपण इकडे तयारी करायला घेऊया. आता इथं कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला बटाटा छान तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता आपण त्याच्यात बटाटा घालून घेऊया आणि छान तळून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला तेलावर गोल्डन ब्राऊन होतोवर आपण तळून घेणार आहोत. आता श्रावण सुरू झालेला आहे, उपवास पण चालू असतील काही काहींचे. हो, आपण आता तुम्ही इथं पाहू शकताय मस्त आपला बटाटा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता तो काढून घेऊया. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी बटाटा छान गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. आता इकडं तेल टाकले कढईमध्ये, थोडंसं तेल कमी केलंय मी. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार आहोत. ते खूप छान लागते खिचडी. तूप घालायचंय. प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर छान गरम झाले की आपल्याला जिरं घालायचंय, घेऊया. एखाद 2 मिनिटं परतू जिरं छान. आता त्यात मिरची घालूया, वाटलेली मिरची घालू. कमी तिखट कमी जास्त तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकता. हे करून घेऊया छान, ही बाधत नाही. अजून थोडंसं लागेल मिरची. आता एखाद 2 मिनिटं आपण छान परतून घेऊ मिरची. तर इथं तुम्ही पाहू शकता मिरची छान गोल्डन ब्राऊन झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटाटा घालूया, साबुदाणा.
आणि दाण्याचं कूट घालायचं आहे वरनं. दाण्याचं कूट घालून घेऊया. दाण्याचं कूट घातलेलं आहे. आता मिक्स करून छानपैकी सगळी आहे. एक 5-10 मिनिटं आपण वाफवून घेणार आहे. छान मिक्स करायची. आता झाकण ठेवून एक चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालून आणि अजून एक 5 मिनिटं आपण ठेवणार आहोत वाफवायला. ठेवूया. आपल्या इथं 5-10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. वाव, मस्त, खूप छान वास येतोय, छान झाली आहे. आता मी काढून घेणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला साखर हवे असेल तर तुम्ही साखर सुद्धा टाकू शकता, थोडंसं गोड. आता मी काढून घेते. पाहू शकता तुम्ही इथे मी मस्त काढून घेतलेला आहे. आपलं मस्त लिंबू सुद्धा आपण इथं ठेवूया. अशा प्रकारे आपली मस्त साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे. तर कशी झाली ते मला सांगा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.